नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
उलवा गावचे सुपुत्र विजयशेठ खारकर यांचा 54वा वाढदिवस मोठ्या धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यांसह क्रिकेट सामने भरवण्यात आले. उलवे सेक्टर 21 येथील क्रीडांगणावर साजरा करण्यात आलेल्या या वाढदिवस सोहळ्याप्रसंगी उरणचे आमदार महेश बालदी यांच्यासह विविध मान्यवरांनी विजयशेठ खारकर यांचा वाढदिवसाचा केक कापून त्यांना शुभेच्छा दिल्या.
विजय शेठ खारकर समाजसेवक, विजय शेठ खारकर समाजसेवक, आलाय नावा रूपाला, दादा आलाय नावा रूपाला. विजय दादानी साहेब चषक ठेवलाय आज उलवे गावाला. विजय शेटनी साहेब चषक ठेवलाय आज उलवे नोडला. विजय शेठच्या वाढदिवसाला आज ठेवलेत क्रिकेट सामाने. विजय शेठ खारकर यांना शुभेच्छा देण्या आलेत प्रमुख पाहुणे. विजय शेठच्या वाढदिवसाला आज ठेवलेत क्रिकेट सामाने. विजय शेठ खारकर यांना शुभेच्छा देण्या आलेत प्रमुख पाहुणे. 50+ ओपन क्रिकेट धमाका, 40+ उलवे नोड क्रिकेट धमाका. आज आहे उलवे नोडला, आज आहे उलवे नोडला. विजय दादानी साहेब चषक ठेवलाय आज उलवे गावाला. विजय दादानी साहेब चषक ठेवलाय आज उलवे नोडला.
50+ 40+ आज रंगणार थरार, आमच्या विजय खारकर साहेबांचं नाव हे गाजणार. 50+ 40+ आज रंगणार थरार, आमच्या विजय खारकर साहेबांचं नाव हे गाजणार. गौरी स्पोर्ट्स 40+ मास्टर उलवे आयोजित साहेब चषकालाय नावाला, साहेब चषकालाय नावाला. विजय दादानी साहेब चषक ठेवलाय आज उलवे गावाला. विजय दादानी साहेब चषक ठेवलाय आज उलवे नोडला. निळकंठेश्वर 40+ आहे संघटना जोडीला, मॉर्निंग ग्रुप उलवे नोड आहे बघा साथीला. निळकंठेश्वर 40+ आहे संघटना जोडीला, मॉर्निंग ग्रुप उलवे नोड आहे बघा साथीला. उलवे गावाचा किरण पाटील, उलवे गावाचा किरण पाटील लागला कॉमेंट्री करायला, लागला कॉमेंट्री करायला. विजय दादानी साहेब चषक ठेवलाय आज उलवे गावाला. विजय दादानी साहेब चषक ठेवलाय आज उलवे नोडला. विजय शेठच्या वाढदिवसाला आज ठेवलेत क्रिकेट सामाने. विजय शेठ खारकर यांना शुभेच्छा देण्या आलेत प्रमुख पाहुणे.
विजय शेठच्या वाढदिवसाला आज ठेवलेत क्रिकेट सामने. विजय शेठ खारकर यांना शुभेच्छा देण्या आल्यात प्रमुख पाहुणे. 50+ ओपन क्रिकेट धमाका, 40+ उलवे नोड क्रिकेट धमाका. आज आहे उलवे नोडला, आज आहे उलवे नोडला. विजय दादानी साहेब चषक ठेवलाय आज उलवे गावाला. विजय दादानी साहेब चषक ठेवलाय आज उलवे नोडला. 50+ 40+ आज रंगणार थरार. आमच्या विजय खारकर साहेबांचं नाव हे गाजणार. 50+ 40+ आज रंगणार थरार. आमच्या विजय खारकर साहेबांचं नाव हे गाजणार. गौरी स्पोर्ट्स 40+ मास्टर उलवे आयोजित साहेब चषकालाय नावाला, साहेब चषकालाय नावाला. विजय दादानी साहेब चषक ठेवलाय आज उलवे गावाला. विजय दादानी साहेब चषक ठेवलाय आज उलवे नोडला. निळकंठेश्वर 40+ आहे संघटना जोडीला. मॉर्निंग ग्रुप उलवे नोड आहे बघा साथीला. निळकंठेश्वर 40+ आहे संघटना जोडीला. मॉर्निंग ग्रुप उलवे नोड आहे बघा साथीला. उलवे गावाचा किरण पाटील, उलवे गावाचा किरण पाटील लागला कॉमेंटरी करायला, लागला कॉमेंटरी करायला. विजय दादानी साहेब चषक ठेवलाय आज उलवे गावाला. विजय दादानी साहेब चषक ठेवलाय आज उलवे नोडला.
आमचे ज्येष्ठ सहकारी विजयदादा यांच्या 54व्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित सगळ्यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी 54 वर्षाचा झालो तर समाजाचं काय, त्याच्यामुळे मी 50+ खेळतोय, त्याच्यामुळे सर्वांच्या नाईट मॅचेस ठेवल्या, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचं विजय शेठ खारकर यांचं मी मनपूर्वक अभिष्टचिंतन करतो. आणि समाजाकरता एवढ्या चांगल्या सोयीयुक्त नाईट मॅचेस ठेवल्या त्याबद्दल पुन्हा त्यांचं एक अभिनंदन करतो. असेच वाढदिवस अनेकांचे साजरे होतात, पण आपण त्या वाढदिवसानिमित्त समाजाला काय देतो हे महत्वाचं आहे. विजय शेठनी एवढ्या उत्कृष्टपणे नियोजन केलंय, मॅचेस ठेवल्या आणि माझ्या 50च्या वरचे सर्व क्रिकेटर किती चांगलं क्रिकेट खेळू शकतात हे समाजाला दाखवलंय. समाजाचं ऋण फेडण्याचं काम या निमित्ताने करतायत, क्रिकेटर घडवतायत, क्रिकेट दाखवतायत लोकांना, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांना सहकारी म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि असंच नियोजन आयोजन करा, आपण 100 वर्ष पूर्ण कराल ही परमेश्वराचरणी इच्छा.
आज 19 जानेवारी म्हटलं तर विजय खारकर शेठ आमचे लहान बंधू यांचा वाढदिवस आणि हा वाढदिवस अनेक प्रकारे केला जातो. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातून अनेक दिग्गज नेते इथं येऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. आताच 10 मिनिटापूर्वी उरण मतदारसंघाचे आमदार माझे सन्मित्र महेश बादली यांनी येऊन शुभेच्छा दिल्या.
सध्या मैदानामध्ये सामना सुरू असताना तुम्ही बघताय सेकंड राऊंडचा पहिला सामना.
अलिबाग येथून त्याची मित्रमंडळी येऊन त्यांना शुभेच्छा दिल्या.
यानंतर सामना होईल.
उरण विभागातून विरण, भिवंडी, कल्याण अनेक विभागातून तसेच आपल्या रायगड जिल्ह्याचे शर्तींचे जिल्हाध्यक्ष दीपक शेठ पाटील, राधे एंटरप्राइजेसचे मालक आणि अशा दिग्गज नेत्यांनी येऊन विजय भाऊ यांना शुभेच्छा दिल्या.
मी विनंती करेन डोंबिवली संघाला आणि त्यांच्या अगेन्स्ट फाईट करेल नवी मुंबई हा संघ. प्लीज आपण नाणेफेकीच्या टॉससाठी या.
मी माझ्या लहान बंधू या नात्याने शरद खारकर, सौ शकुंतला रामशेठ ठाकूर स्कूल उलवे या चेअरमन नात्याने आणि बंधू या नात्याने त्यांना हार्दिक माझ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आजचा दिवस हा विजय खारकर सरांचा वाढदिवस आहे. त्या निमित्त ज्या 50+ टुर्नामेंटचं जे आयोजन आहे ते डे नाईट मॅचेस आहेत आणि बोलावं लागेल तर ते वाटतच नाही 54 वर्षाचे आहेत. आणि हा खरा सगळा जे आहे खेळणं, रेग्युलर सकाळी उठून जो प्रॅक्टिस करणं, ते 40 प्लसचं खरं यश आहे. आणि खास करून विजय सरांना पुढील वाटचालीसाठी आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या जे सर्व मंडळी, राजकीय सामाजिक मंडळी येऊन माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या, त्यांच्याबद्दल मला खूप आनंद पण सर्वांचे आभार मानतो मी.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.